नमस्कार, S B N मराठीमध्ये आपलं स्वागत आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. प्रख्यात पुरोगामी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर कृष्णा किरवले यांचा दिवसाढवळ्या राहत्या घरी खून, संशयित आरोपी ताब्यात. मुलगी नको मुलगा हवा यासाठी म्हैसाळ येथे विवाहितेचा केला गर्भपात, गर्भपातादरम्यान मृत्यू, डॉक्टरसहित पाच जणांवर गुन्हा दाखल. सांगलीत घरफोडीचे सत्र सुरूच, चोरट्यांनी धुमाकूळ घालून एकाच ठिकाणच्या पाच घरात मारला डल्ला, लाखोंचा ऐवज लंपास. राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यातील दुरावा वाढला. पुण्यात राजू शेट्टींच्या विश्रामगृहातून सदाभाऊंनी हलवला मुक्काम, अखेर मतभेद चव्हाट्यावर. परीक्षा म्हटलं की अनेक विद्यार्थ्यांचे हात थरथर कापतात, मात्र जन्मताच दिव्यांग असणाऱ्या सोलापुरातील लक्ष्मीने जिद्द आणि चिकाटीच्या जीवावर बारावीचा पेपर लिहिला पायाने. पहा S B N मराठीचा स्पेशल रिपोर्ट.